Dream 11 या ऑनलाईन गेमिंग ॲपवरती अनेक जण आपापलं नशीब आजमावत असतात आणि याच ड्रीम इलेव्हनच्या माध्यमातून कोल्हापुरामधल्या एका केळी विक्रेत्याने तब्बल एक कोटी रुपये जिंकलेत. शुभम धनाजी कुंभार असं या तरुणाचं नाव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापुरामधल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर तो केळी आणि फळं विक्रीचा व्यवसाय करतो. आपल्या वडिलांसोबत तो हा छोटासा व्यवसाय सांभाळतो. मात्र काल I P L मधल्या पहिल्याच मॅचच्या वेळी त्याने ड्रीम इलेव्हन वरती एक टीम बनवली आणि तब्बल एक कोटी रुपये त्याने जिंकलेत. त्याच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
आपल्यासोबत स्वतः तो फळ विक्रेता आहे, ज्यानं या ड्रीम इलेव्हनच्या माध्यमातून तब्बल एक कोटी रुपयाचं बक्षीस जे आहे ते जिंकलेलं आहे. कालच त्याला हे बक्षीस जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. आपल्यासोबत स्वतः खरं तर शुभम कुंभार असे या फळ विक्रेत्याचं नाव आहे. आपण पाहताय गेल्या अनेक वर्षांपासून तो हा कोल्हापुरातल्या बापट कॅम्प परिसरामध्ये म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरच त्यांचा हा फळ फळांचा गाडा आहे. त्यांचे घरातील परिवार देखील यांच्यासोबत असतो आणि त्याला आता चक्क एक कोटी रुपयाचे बक्षीस जिंकलेलं आहे. कधीपासून ड्रीम इलेव्हन गेम खेळत होता तो आणि आता एक कोटीची रक्कम जी आहे ती तुला मिळालेली आहे, काय भावना आहे ते?
मी चार पाच वर वर्षापासून खेळत होतो. आता या पैशाचा व्यवस्थित उपयोग करणार.
कधी तुला समजलं हे सगळं?
दोन हजार एकोणीस वीस.
हां, तेव्हापासून खेळतो.
हो, तेव्हापासून खेळतो.
एक जण या ठिकाणी अधीन झालेले त्या गेमवरती, मात्र तुला एक कोटीची रक्कम जी आहे ती कधी वाटलं होतं एवढ्या मोठी रक्कम मिळेल?
तसं काय नाही, स्वप्नात पण वाटलं नव्हतं.
हा, किती आनंद होतो आता?
हो, खूप आनंद होतो आहे.
आनंद वाटते.
हा
गरिबांना दिवस काढून आनंद वाटायला लागलाय मला.
हा, किती वर्ष आहे असं?
बाकी लय वर्ष झाली, वीस वीस वर्ष झाले, वीस वर्ष झाली.
किती कष्टातून काढलंय, किती कष्ट कष्ट किती कष्ट केलंय?
होय, पंचवीस वर्ष झाली कष्ट करतो. होय, ते भरपूर केला, त्याचाच मला आनंद वाटतो, बाकी काही नाही.
कधी तुम्हाला कधी सांगितलं त्यांनी?
रात्रीच क कळा, लगेच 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 कळा बसला.
विश्वास बसला का? ड्रीम इलेव्हनच्या माध्यमातून आता ते करोडपती झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे नक्कीच या परिवाराला एक मोठा आनंद देखील झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरामन ओंकार वळडे सह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.